नमस्कार, सहज ज्योतिष या कार्यक्रमात आपले स्वागत आहे. आज आपण वास्तू अथवा घर कोठे बांधू नये या विषयावर काही विशेष माहिती. फार कमी लोक स्वतःचं घर बांधतात, त्यात यशस्वी मोजके होतात. शक्यतो कर्जबाजारी होऊन घर बांधू नये. स्वतःची जमीन नसल्यास जमीन विकत घेऊन घर बांधतो. अशा वेळी काही गोष्टी आवर्जून पाहाव्यात. कोणत्याही मंदिराच्या पाठीमागे घर बांधू नये. ब्रह्मदेवाच्या मंदिराच्या पाठीमागे कितीही स्वस्त जमीन मिळत असेल किंवा कोणी फुकटही देत असेल तर ते घर बांधू नये. विष्णू, शिव, सूर्य यांच्या मंदिरासमोर घर बांधू नये. शक्यतो घराच्या समोर वा मागे कोणतेही मंदिर नसावे. घर बांधताना प्लॉटच्या उत्तरेस, पूर्वेस व ईशान्येस अधिक जागा सोडावी. गेस्ट हाऊस, पाहुण्यांची खोली पूर्व व उत्तर भिंतीला लागून नसावी. घराचे छप्पर पूर्व, उत्तर व ईशान्येकडे उतरते असावे. ईशान्य दिशेला स्वयंपाकघर कधीही करू नये. बाथरूम घराच्या ईशान्य व नैऋत्य दिशेला नसावे. ईशान्य व आग्नेय कोपरा 90 अंशाचा असावा. ईशान्य कोपरा 90 अंशापेक्षा कमी चालेल, परंतु आग्नेय कोपरा 90 अंशापेक्षा कमी नसावा. अशा प्रकारे वास्तूविषयी काही नियम पाहिले. विषय आवडल्यास लाईक व शेअर नक्की करा. चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. पुन्हा भेटू पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.